भीमाचं गाणं डीजेला वाजत.
ध्येय त्याचे एक बहुजनाचं सुख, ध्येय त्याचे एक बहुजनाचं सुख, ध्येय त्याचे एक बहुजनाचं सुख, हितासाठी सर्व त्यागाच, हितासाठी सर्व त्यागाच, माझ्या भीमाचं.
Yes, thank you. पुनश्च आपण देखील जोडलं जातो या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134 जयंतीनिमित्त भव्य 65 किलो कबड्डी स्पर्धा मॅटवरील सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामणवणे बौद्धवाडीच्या वतीने आयोजित हे 65 किलो कबड्डी स्पर्धा. या स्पर्धेचं आजचं पहिलं सत्र. यानंतरचा नेक्स्ट मॅच देखील असेल कालश्री कान्हे मोडकवाडी आणि जय हनुमान खेरडे. दोन्ही टीमसाठी पहिला कॉल असेल. कालश्री कान्हे मोडकवाडी, जय हनुमान खेरडे. नक्कीच पुनश्च आपण जर्सी क्रमांक 3 ला आपण बघू शकतो सुकाई पेढांबे या टीम कडून.
नक्कीच वारंवार चढाईमध्ये एक चांगले गुण देखील टिपले जातात. पहिल्या चढाईमध्ये देखील एक चांगला गुण देखील टिपला गेला, दुसऱ्या चढाईमध्ये देखील एक चांगले गुण टिपले गेले. आणि इथे मात्र पाहिले गेलं तर डाव्या कोपऱ्यामधून चढाई देखील सुरुवात केली जाते. नक्कीच इथे मात्र पाहिलं गेलं तर इथे मात्र पहिला गुण इथे मात्र टिपला गेलाय कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं गेलं तर सुकाई पेढांबे. दोन्ही टीमला आपण पाहिलं गेलं तर पहिल्या मॅच मध्ये संधी भेटली गेली. डायरेक्टली सेकंड मॅच कडे खेळण्याकरिता दोन्ही टीम उपलब्ध राहिले गेल्यात. म्हणजे या मॅच मध्ये जिंकलेला संघ नक्कीच पाहायला भेटेल. म्हणजे दोन्ही संघांना एक संधी भेटली गेली. दोन्ही संघाला पहिला मॅच नाहीये, दुसरा मॅच डायरेक्ट खेळण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला या पटलावधी देखील पाहायला भेटतं. सिद्धार्थ क्रीडा मंडळ धामोनी बोधवाणी यांच्या वतीने आयोजित स्थानिक व मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण एक चांगली स्पर्धा आपल्या भेटीला आली गेली. या स्पर्धेचं आजचं पहिलं सत्र देखील आपल्याला पाहायला पुन्हा जर्सी क्रमांक 3 पाहायला भेटेल. नक्कीच आपण जर तर याने मात्र चढाईमध्ये एक चांगली चढाई करून दिली गेली. स्टार्टअप सुकाई पेढांबे टीमलाही चांगला करून दिला. आणि इथे मात्र पाहिले तर एक चांगला डिफेंडरची भूमिका सम्राटला आपण पाहू शकता. नक्कीच आपण पाहिलं रत्नागिरी जिल्ह्याला किशोर गटामध्ये ज्याची निवड झाली असं सम्राट जगदीश कमरे प्लॅटफॉर्म कळकवणे. नक्कीच कमी वयामध्ये आज तरी आपला खेळाडू देखील खेळताना पाहायला भेटतात. टाइम ऑफ. नक्कीच आपण पाहिले तर कळकवणे क्रीडा पुरुष सुकाई पेढांबे म्हणून जर्सी क्रमांक 8 डावा कोपऱ्याला सुरुवात देखील केली आणि एंड देखील तिथूनच केला गेलाय. पुनश्च जर्सी क्रमांक 10 पूर्ण संचामध्ये आपण पाहिलं तर 6चा संच बोनस देखील आहे. नक्कीच do or die करता पुढे जर्सी क्रमांक 10 मागील चढाई देखील यांच्या माध्यमातून आपल्याला खेळताना पाहायला भेटली आणि ही चढाई देखील त्यांच्या माध्यमातून केली जाते. पुनश्च do or die Jersey क्रमांक 3 सुकाई पेढांबे टीम कडून. नक्कीच त्यांनी मात्र स्टार्टअप चांगला करून दिलाय आपल्या टीम करिता. तो चढाईपटू पुनश्च आपल्याला कळकवणे क्रीडा कळकवणे यांच्या संचामध्ये आपल्याला पाहायला भेटते.
नक्कीच इथे मात्र सम्राट जगदीश गमरे एक चांगली डिफेंडिंगची भूमिका राहिली की नाही. किशोर गटातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये निवड का झाली की नाही कारण त्याला देखील आपण पाहू शकताय. पुन्हा चढाईपटू सम्राट जगदीश गमरे नक्कीच एक चांगला डिफेंडरची भूमिका, चांगला एक खेळाडू ऑलराऊंडरच्या भूमिकेत एक चांगलं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळते या धामणवणे बौद्धवाडीच्या नगरीमध्ये. डिफेंडिंगची भूमिका एक चांगली राहते कळकवणेच्या नगरीमध्ये आणि तोच कळकवणेच्या नगरीमधला सम्राट पुनश्च आपल्याला पाहायला भेटतोय. नक्कीच पुनश्च 5 आणि 4 एका गुणाची आघाडी नक्कीच सुकाई पेढांबे टीमकडे राहील. लीड क्रॉस करावं लागेल. नक्कीच इथे मात्र पुनश्च नक्कीच याने देखील मागील चढाईमध्ये एक चांगली चढाई अप्रतिम झाली नाहीये, तर तिथे मात्र ती चढाई घेतली जाईल का? इथे मात्र कोपरक्षक शेवटच्या क्षणी चुकीला माफी नाहीये. जर्सी क्रमांक 8 कोपरक्षक पुनश्च इथे मात्र पाहिलं गेलं तर चांगला अँकल होल्ड मध्यरक्षकाचे देखील अनेक साऱ्या टॅकलचा एक चांगला उपयोग देखील राहिला गेला. मागील चढाईमध्ये देखील एक चांगली चढाई यांच्या माध्यमातून पाहायला भेटली. नक्कीच 6-6 सामना बरोबरीत आहे. नक्कीच 6 तर 6 दोन्ही टीमकडे 6 गुण मिळवले गेलेत. सामना बरोबरीत राहिला गेलाय. 1-1-1. नक्कीच 4चं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला भेटते. 4च्या संचामध्ये बोनस ऑफ देखील राहील. जर्सी क्रमांक 6. नक्कीच पुन्हा जर्सी क्रमांक 3 आपल्याला पाहायला भेटते. याने मात्र स्टार्टअप चांगला करून दिला गेलाय, परंतु इथे मात्र शेवट कशा पद्धतीचं राहणार या मॅच मध्ये. दोन्ही टीममध्ये 6-6चा गुणफलक आहे. सामना मध्ये बरोबरीत आहे. नक्कीच बरोबर असताना देखील आपण जर पाहिलं गेलं तर आणि एका बाजूला पाहिलं गेलं तर change the score half time 6-6 गुणफलक दोन्ही टीमकडे. पुन्हा हाफ टाइम नंतर देखील मान देखील ऑन केला गेलाय. 6-6चा गुणफलक आहे. नक्कीच पुन्हा याने मात्र फर्स्ट हाफ मध्ये एक चांगली कामगिरी केली गेली. पुनश्च कोपरक्षक चूक केली गेली वारंवार. सेकंड कॉल जनुमन खेरडी काळे.
गाणे मोडकवाडी खेळण्याच्या दृष्टिकोनात आपण सज्ज राहा. गानश्री गाणे मोडकवाडी जन्मार खेरडी सेकंड कॉल आपल्याकरिता. जर्सी क्रमांक 3 सेकंड हाफ मध्ये आपण कशा प्रकारचे कामगिरी राहील. फर्स्ट हाफ मध्ये याची कामगिरी चांगली राहिली, पण सेकंड हाफ मध्ये नक्की त्यांची कामगिरी कशी राहणार सुकाई पेढांबे टीम करिता. नक्कीच पुन्हा जर्सी क्रमांक 6 चढाई अद्यापर्यंत यांची चांगली राहिली. नक्कीच कोपरक्षक भूमिका चांगली राहिली, परंतु कोपरक्षक इथे मात्र पाहिलं गेलं तर चुका वारंवार केला जातं. पुन्हा जर्सी क्रमांक 3 आहे आणि इथे मात्र पाहिलं गेलं तर पुन्हा जर्सी क्रमांक 6 परिधान केला खेळाडू आणि मात्र अद्यापर्यंत फर्स्ट हाफ मध्ये देखील चांगले कामगिरी राहिले. सेकंड हाफला सुरुवात देखील यांच्या माध्यमातून चांगली राहिली गेली. सुपर टॅकल ऑन आहे. लाईनमनची भूमिका चांगली राहील. चांगले जरी देखील 4 मध्ये तरी देखील एक चांगले लाईनमनची भूमिका पार पडली. येस, सामना संपला शेवटचे 5 मिनिट्स, 5 मिनिटाचा खेळ बाकी आहे. नक्कीच इथे मात्र पाहिलं तर ऑल आउट देखील झाले गेले आणि ऑल इनची भूमिका. गुण पाहिलं 13 आणि 7. नक्कीच एक गुणांची आघाडी देखील आली गेली. 8 आणि 13 एक गुण उपलब्ध देखील आपल्याला पाहायला भेटतोय. पुन्हा जर्सी क्रमांक 6 13 गुण असतील कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे आणि 8 गुण असतील सुकाई पेढांबे. नक्कीच यांच्या माध्यमातून एक चांगली चढाई आहे आज कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे टीमला. युवा टॅलेंट आहे, यंगस्टर आहे. बोनस गुण देखील दिला गेला. नक्कीच एक कोपरक्षकाची भूमिका देखील चांगली आहे आणि चढाई पट्टूची देखील चांगली भूमिका आहे.
रबेडा.
येस, दरम्यान मान देखील लावून केलं गेलंय. 8 आणि 15 एक उपयोग देखील आपल्याला पाहायला भेटतोय. थोडेसे जर्सी क्रमांक 1, जर्सी क्रमांक 1 पुन्हा आपण सुकाई पेढांबेच्या टीमकडे आपल्याला पाहायला भेटतोय. सामना संपला, शेवटचे 3 मिनिट, 3 मिनिटाचा खेळ बाकी आहे. जय हनुमान खेरडी, कालसरी काने मोडकवाडी, लास्ट अँड फायनल कॉल. आपण बरोबर प्रवेशद्वारावरती येऊन थांबायचं आहे. कालसरी काने मोडकवाडी, जय हनुमान खेरडी. पुन्हा आपण जर्सी क्रमांक 7 आहे. नक्कीच इथे मात्र 8 आणि 16 do or die करिता पुन्हा चढाईपटू देखील सज्ज झाला गेला आहे. नक्कीच आपण पाहिलं गेलं तर काही मिनिटाचा खेळ बाकी आहे. शेवटची 2 मिनिटं, सामना संपण्याकरिता शेवटची 2 मिनिटाचा खेळ बाकी आहे. नक्कीच जर्सी क्रमांक 10 पुन्हा कोपरक्षक 10 आणि 18, 8 गुणांची आघाडी नक्कीच कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणेच्या टीमकडे. दोन्ही टीमला संधी होती, कारण पहिला मॅच थोडासा पाहिलं तर बाय दिला गेला आणि नक्कीच दोन्ही टीमला संधी असल्या कारण शेवटचा 1 मिनिट आणि नक्की संधी असताना कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे टीम अद्यापर्यंत बाजी मारली आहे. अजून देखील 8 गुणांची लीड आहे. 1 मिनिटाचा खेळ बाकी आहे.
यस, मॅच देखील ओव्हर झाला गेलाय आणि विजय संघटना कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे, विजय संघाचं हार्दिक अभिनंदन. सुकाई पेढांबे, आपलं देखील तुम्ही आला, तुमचा खेळ देखील चांगला लागला, तुमचं देखील हार्दिक आभार. आणि सुकाई पेढांबे, तुमचा टीम कॅप्टन आमच्या कॉम्बॉक्समध्ये जोडा. तुम्हाला या स्पर्धेची आठवण सर्वांनी.